तामिळनाडूच्या रामेश्वरममध्येही ख्रिसमस मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतोय. मध्यरात्री चर्चमध्ये ख्रिसमसची विशेष प्रार्थना अर्थात ख्रिसमस मास पार पडला. रामेश्वरम हे माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांचं मूळ गाव आहे.
மரியா கருவுற்றிருந்தார். பேரன்பு கொண்டவராக இருக்கிறார்.
जगविख्यात सँड आर्टिस्ट सुदर्शन पटनायक यांनी ओडिशाच्या समुद्र किनाऱ्यावर वाळूपासून सांताक्लॉजची प्रतिकृती तयार केली आहे. पटनायक यांनी साकारलेल्या कलाकृती पाहण्यासाठी पर्यटकांनी चांगलीच गर्दी केली. सांताक्लॉजचं स्वागत करत कलिना सांताक्रूज इथं एक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक मोठ्या संख्येनं या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. सामाजिक एकतेचा मंत्र देण्यासाठी ही रॅली काढण्यात आल्याचं आयोजकांनी सांगितलं. पुण्यातील कॅम्प परिसरामध्ये बेकरीमध्ये ख्रिसमस स्पेशल केकला मोठी मागणी असते. अनेक फ्रूट फ्लेवर्सचे केक आणि प्लम केक तसंच बिस्किट आणि कोल्ड्रिंक्स अशा अनेक बेकरी प्रोडक्ट्स घेण्यासाठी गर्दी होत असते. बारामतीतही ख्रिस्त सेवा संघाच्या वतीनं ख्रिसमस साजरा करण्यात आला. अनाथ मुलांसाठी शालेय उपयोगी वस्तू आणि खेळणी वाटप करून ख्रिसमसचा आनंद साजरा करण्यात आला. सावली अनाथ आश्रम इथल्या अनाथ मुलांसाठी ख्रिसमस निमित्त दैनंदिन गरजेची शालेय साहित्य आणि खेळणी वाटपाचा तसंच उपस्थित मुलांसाठी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. जगभरात आज ख्रिसमसचा सण साजरा होतोय. वसईमध्ये ख्रिसमसचा उत्साह काही वेगळाच असतो. सर्व घरांबाहेर कंदील असतात, संपूर्ण भागामध्ये रोषणाई असते. रात्री सगळे चर्चमध्ये जातात, तिथं कॅरलचं गायन होतं आणि मग खऱ्या अर्थानं ख्रिसमसला सुरुवात होते.